नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच आपण इतक्यात बघितलं ज्या ज्या काही महत्त्वाच्या न्यूज आहे त्या तुमच्यापर्यंत निश्चितच स्वरूपामध्ये मी घेऊन येतोय, परिपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि या माझ्या प्रयत्नांना तुम्ही अभ्यासपूर्ण प्रतिसाद देत आहे त्याबद्दलही तुमचा धन्यवाद. बरं, मूळ विषयाकडे येऊया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर बघितलं असेल विद्यार्थ्यांनो, सरळ आत्ता ज्या काही तुमच्या निरीक्षक असेल सरळ सेवेच्या लेखा लेखा याची लेखापरीक्षकची पण एक्झाम झालेली किंवा काय, जितक्या तुम्ही मागच्या सात ते आठ महिन्यात ज्या बघितल्या एक्झाम एम पी एस सीच्या किंवा कुठं काय, तर मिलिटरी एक्सरसाइज हा घटक महत्त्वाचा आहे. आणि दोन हजार चोवीस पंचवीस तर बऱ्याच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की सर मिलिटरी एक्सरसाइज किती करायच्या, तर आता मी तुमच्या समोर महत्त्वाच्या पंचवीसच्या पण आणतोय. आता आजच एक दुर्दैवी बातमी ऐकली की आपलं तेजस जे विमान आहे दुबई एअर शो मध्ये काय झालंय, कोसळलेलं आहे. त्यातला एक विमा जो वैमानिक आहे तो तिथं शहीद झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. पण लष्करी सरावात फक्त आता वन लाईनर आपल्याला करायचं नाही विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. मी तुम्हाला काही महत्वाची यादी मी प्रश्नांच्या स्वरूपात मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. प्रश्न कोणत्या स्वरूपात येऊ शकतात, कशा स्वरूपात आपल्याला प्रॉपर प्रिपरेशन करायचं आहे, प्रश्नांचा अंग किती मोठा असू शकतो किंवा त्याचा भाग किती मोठा असू शकतो याबद्दल आपण चर्चा करणारच आहे. आणि जिथे जिथे चर्चा करता येईल, आता हे विम्बॅक्स, वज्रप्रहार, गरुड शक्ती, कदाचित हा जो काही डेटा आहे मागच्या एक सव्वा वर्षाचा आहे, मागच्या सप्टेंबर ऑक्टोबर पासून सुद्धा काढलेला आहे. मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मी असं म्हणेल का सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा मी डेटा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यासोबतच काही महत्वाचे टिपणं माझ्या डायरीमध्ये सुद्धा मी लिहिलेलं आहे. तर ते तुम्ही कदाचित एकवीस डिसेंबरची जी काही परीक्षा आहे आपली, एकवीस डिसेंबरची कंबाईनची जी काही पूर्वपरीक्षा आहे बरं, गट ब ची आणि गट क ची सुद्धा तुम्ही चार चार जानेवारीला सुद्धा तुम्ही प्रीची एक्झाम देणार आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला हे पूर्ण लष्करी सराव आणि मी काही विज्ञान, संरक्षण आणि तंत्रज्ञान, मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, काही विज्ञान, संरक्षण आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीने मी काही तुम्हाला महत्वाचे वन लाईनर सांगणार आहे, त्याच्या संदर्भात तुम्हाला वाचायचं आहे आणि त्याच्यावरती मी प्रश्न बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. काही वन लाईनर जे आहे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते सुद्धा परिपूर्ण पद्धतीने तुमच्यापर्यंत आणण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतोय. आणि माझे जे काही एफर्ट्स विद्यार्थ्यांनो पोलीस भरतीच्या दृष्टीने, सरळ सेवेच्या दृष्टीने किंवा तुमच्या M P M P S C कंबाईनच्या ज्या काही दोन पूर्वपरीक्षा आहे, एक एकवीस डिसेंबरची आणि चार जानेवारीची, थोडंसं लिहून घेत चला. कारण की आता बघा भारत आणि अमेरिकेच्या अशा अजून पुढे चार नावं येणार आहे, मग कोणकोणते कुठं झालेले आहे, मग मी तुम्हाला फक्त लष्करी सरावांची यादी काढून दिलेली आहे. तुम्ही चालू घडामोडीचं कोणत्याही पब्लिकेशनचं पुस्तक वाचत असाल, परिक्रमा वाचत असाल किंवा तुम्ही सिम्प्लिफाईड वाचत असाल, तुमचा सोर्स कोणता आहे हे तुमचं तुम्हाला असू द्या, पण त्यातील सॉर्ट आउट जो काही डेटा आहे तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आता वज्रप्रहार भारत अमेरिकेमध्ये झालेला आहे, तर मी परत मी पुढे तुम्हाला सांगाल भारत अमेरिकेमध्ये तुमचं अजून कुठलं झालेलं आहे, तर युद्धाभ्यास पण आहे, फक्त नावच त्याचं आहे. तुम्ही हिंदीमध्ये जर बघितलं तर युद्धाभ्यास पण म्हटलं जातं साधं, पण आता ती नौदलाची आहे, भूदलाची आहे का याची हवाई दलाची आहे, हे सुद्धा आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. मग तुमच्यासाठी मी काय केलेलं आहे, आता सॉर्ट आउट करून काही महत्वाचे नावं काढलेले लष्करी सरावाचे, आलं लक्षात? मग त्याच्यात कुठं कुठं झालेले आहे, त्यांचं वैशिष्ट्य काय आहे हे थोडं तुम्ही वाचायचं आहे. आणि त्याच्यासोबतच मी प-, परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, पहिले आपण एक वीस दहा बारा नावं एकदा लर्न करून घेऊया आणि विज्ञान, संरक्षण आणि तंत्रज्ञान विषयक ज्या काही घडामोडी आहे त्या आपण एकदा लर्न करायला सुरुवात करूया. जिथं जिथं प्रश्न बनणार आहे वेगवेगळे तर ते अँगल मी तुम्हाला सांगणार आहे, तीन अँगल तरी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण एकदा लिहिलेलं तीन वाचनाच्या बरोबर असतं, तर ते एकदा दहा बारा नावं जे आहे चोवीसचे आणि पंचवीसचे ते आपण रिव्हाइज करून घेऊया. विम्बॅक्स दोन हजार चोवीस भारत व्हिएतनाममध्ये झालेला आहे. वज्रप्रहार भारत आणि अमेरिकेमध्ये झालेला आहे. आता अमेरिकेचा एक काळाचा दुश्मन व्हिएतनाम होता, मग तुम्ही व्ही वरून काय लक्षात ठेवू शकतात, व्हिएतनाम, बरोबर. वज्र झालेला आहे, अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प तात्याने भारतावरती टेरिफ टाकला, वज्र असं लक्षात ठेवू शकतात, आलं लक्षात. आणि आपलं भारत हा काय होता तुमचा अफगाणिस्तानपासून इंडोनेशियापर्यंत होता, तर गरुड शक्ती म्हणजे एक पूर्ण असे तू हिमाचल ज्याचा जिचा मला अभिमान असा भारत ते इंडोनेशिया भारत होता, तर गरुडासारखा भारत हा भारत इंडोनेशियापर्यंत होता, याची एक तुम्ही यादी नीट लक्षात ठेवू शकता. कीवर्ड पकडायला सुरुवात करा. आता ओमान जर बघितला, ओमान छोटासा देश आहे पण ताकदशीर आहे तंत्रज्ञानामध्ये, बरोबर. अल बहर हा भाऊ कुठला आहे, ओमानचा आहे. अल बहर असं लक्षात ठेवू शकतात. अल बहर, नसीम अल बहर ओमानमध्ये, आलं लक्षात. त्यानंतर जीएन इम्पॅक्ट्स बघा, जीएन जपानशी संबंधित आहे, जर्मनीशी संबंधित आहे, जर्मनी तुम्ही लक्षात ठेवू शकतात, आलं लक्षात. सिम्बेक्स, सिम सिंगापूरवरून सिम्बेक्स, नीट लक्षात घ्या आणि लिहून घ्या. तर काय सांगताय, कदाचित तुमची ट्रिक्स माझ्यापेक्षा ताकदशीर असू शकते, आलं लक्षात. माझ्यापेक्षा तुमची ट्रिक जास्त ताकदशीर असू शकते. पीडीएफ त्याचा भाग मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत. आता इथं बघा काय म्हटलेलं आहे, भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका. भारत बरोबर, ए सॉरी ब्राझील, भारत आणि साऊथ आफ्रिका, I B S, बरोबर. आता ती संयुक्त युद्ध सराव आहे तो नीट लक्षात घ्या. आणि इथं मी परत एकदा सांगाल, ब्रिक्स हा जो काही देश आहे, ब्रिक्स ही संघटना आहे, तर ब्रिक्स संघटनेमध्ये किती देश सहभागी झालेले आहे, तर एकूण दहा देश सहभागी झालेले आहे. लेटेस्टमध्ये सहभागी झालेल्या देशांची यादी तुम्हाला नीट स्वरूपामध्ये काढून ठेवावं लागेल विद्यार्थ्यांनो, आलं लक्षात. तो पूर्णपणे नीट फोकस राहा, कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना मी असं काही सांगत नाही एवढंच करा अशा प्रकारे करा, तुमची बकेट लिस्ट पूर्ण स्ट्रॉंग करण्याचा मी प्रयत्न करतोय, आलं लक्षात. चला पुढे जाऊया.
कॅरियर स्ट्राईक, कॅरी कुठली? इटलीची, असं लक्षात ठेवा. कॅरी कुठली आहे? इटलीची आहे, बरोबर. काझीनचा उल्लेख केला विद्यार्थ्यांनो कझाकिस्तान, बरोबर. त्यानंतर अल नजाह परत एकदा ओमान आलेलं आहे बघा. म्हणजे ओमान आणि अ असं लक्षातच ठेवायचं आहे. याच्या आधीचं जर आपण बघितलं अल बहर ओमान, नसीम अल बहर ओमान, तर तो चॅनलाइज करण्याचा प्रयत्न करायचा आहे तिथं. आणि ती जी काही माहिती आहे पीडीएफ असेल किंवा काय, ते सगळं तुम्हाला अपडेट मी देत असतो. पीडीएफ बऱ्याचशा शेअर केलेलं आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विज्ञान बरंचसं काही शेअर केलेलं आहे विद्यार्थ्यांनो तिथं. आलं लक्षात? आता ईस्टर्न ब्रिज बघा परत एकदा काय ओमानशी रिलेटेड आलेलं आहे. आता जवळपास आपण बघितलं तर आपण चौदा ज्या काही आहे, अजून याच्या पुढे पण अजून दहा आहे ते आपण बघूया. पण ज्या यादी काढलेल्या आहे विद्यार्थ्यांनो मी विज्ञान संरक्षण आणि तंत्रज्ञानाच्या संदर्भात, तर मी त्याचा उल्लेख करणार आहे. तर भारतीय अंतराळवीर तुम्ही बघितलं असेल, सुधांशु शुक्ला हे नाव तुम्ही ऐकलं असेल विद्यार्थ्यांनो. चॅनलाइज आणि कॅटेगरायझेशन आपण दोन हजार पंचवीसचं सुद्धा आता हायलाईट करावं लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये जर बघितलं विज्ञान तंत्रज्ञान विज्ञान संरक्षण, लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, विज्ञान संरक्षण आणि तंत्रज्ञानाच्या याच्यामध्ये जर बघितलं भारताचं आणि जागतिक पातळीच्या ज्या काही संस्था आहे तर त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं चॅनलाइज कसं झालेलं आहे ते नीट लक्षात घ्या. तर ॲक्सियम फोर मिशन जे आहे विद्यार्थ्यांनो, ॲक्सियम फोर मिशन जे आहे याच्यामध्ये एक भारतीय जे आहे, बरोबर, कोण? सुधांशु शुक्ला. सुधांशु शुक्ला हे पहिले भारतीय ठरलेले आहे की जे कशामध्ये सहभागी झालेले विद्यार्थ्यांनो, आपल्या आंतर आंतरराष्ट्रीय अंतर अंतराळवीर स्थानक जे आहे तर त्याच्या याच्यात सहभागी होणार आहे. राकेश शर्मा वेगळे, लक्षात घ्या. ॲक्सियम फोर मध्ये कोण कोण सहभागी होतं या संदर्भात विचारलं जातं. तर पंचवीस जून दोन हजार पंचवीसला ॲक्सियम फोर, पंचवीस जून दोन हजार पंचवीसला विद्यार्थ्यांनो यांच्यासोबत कोण कोण होतं ते नाव सुद्धा तुम्हाला एकवीस डिसेंबरच्या परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. आलं लक्षात? तर याच्यामध्ये नीट लक्षात घ्या, मिशन स्पेशालिस्ट स्लावोस उजान्स्की जे पोलंडचे, त्यानंतर टिबोर कापू हंगेरीचे आहे आणि कमांडर पेगी व्हिटसन अमेरिकेचे, तसे तिघ जण शुभांशु शुक्ला यांच्यासोबत सहभागी झालेले होते. तर याच्या या मोहिमेचे प्रमुख लक्षात घ्या कमांडर पेगी आणि मिशन स्पेशालिस्ट लाओस उजान्स्की हंगेरीचे हे सुद्धा होते आणि त्यांनी सुधांशु शुक्ला यांना बरंचसं ट्रेनिंग दिलेलं आहे, तर ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आलं लक्षात? त्यानंतर पुढची जी बातमी विद्यार्थ्यांनो, स्पेस डॉक डॉकिंग प्रोजेक्ट कशाचा? इस्रोचा. इस्रो आणि डीआरडीओचा संयुक्त जो काही आपण म्हणू शकतो स्पेस डॉकिंग मिशन, म्हणजे उद्या जर भविष्यात आपले जे काही काही स्पेस शटल आहे स्पेस डॉकिंग प्रयोग. तर याच्यामध्ये कसं आहे, उद्या जर एखादा खूप आपला हजार एक करोडचा एखादा हे आपण म्हणू शकतो की उपग्रह, बरोबर, काही दोन उपग्रह जर समजा एका एखाद्या उपग्रहाची फ्युएल जर हे झालं किंवा बॅटऱ्या खराब जर झाल्या तर त्याला फ्युएल किंवा त्याला बॅटऱ्या प्रोव्हाइड करण्याचं काम दोन उपग्रहांचं स्पेस डॉकिंग करणारं भारत आता माझ्या माहितीनुसार चौथा देश ठरलेला आहे. याच्या आधी रशिया, त्यानंतर अमेरिका आणि चायना किंवा चीन म्हणूया, या तीन देशांनी स्पेस स्पेस डॉकिंग हा अंतराळात केलेला आहे. तर ते नाव तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि भारत आता हा चौथा देश ठरलेला आहे विद्यार्थ्यांनो. त्याची तारीख नीट लक्षात घ्या, कारण की तुम्हाला बऱ्याच वेळा हा टेलिग्राम लिंक, बरं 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 महेश मी लगेच जॉईन करतो, परत एकदा नंबर देऊन ठेवतो वाटल्यास, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा टेलिग्राम आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, तर त्याच्यावरती मी लिंक पाठवून देईल तुम्हाला नक्की निश्चितच स्वरूपात. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये इस्रोने हे कंप्लीट केलेलं आहे बरं का, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये हे कंप्लीट केलेलं आहे, नीट लक्षात ठेवा, आलं लक्षात. आणि एक आणखीन महत्वाची जी बातमी आहे याच्या पुढे पण आपण घेणार आहोत, इस्रोचीच संबंधित आहे विद्यार्थ्यांनो. इस्रोचं शंभर नंबरचं इस्रोचं शंभर नंबरचं काय आहे, एक मिशन कंप्लीट झालंय उपग्रहाच्या संदर्भात. तर हे याच्यात कोणतं उपग्रहाचं जे काही लॉन्चिंग आहे किंवा काय, तर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला, नीट लक्षात घ्या याच्यावरती प्रश्न येणार, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला इस्रोने आपलं शंभर नंबरचं मिशन कंप्लीट केलेलं आहे. तर त्यावेळेस प्रमुख कोण होते? एकूण आतापर्यंत पाचशे उपग्रह आपण स्पेसमध्ये सोडलेले आहे. तर या ऐतिहासिक मिशन अंतर्गत G S L V F fifteen G S L V F fifteen हे जे काही आहे विद्यार्थ्यांनो हे नीट लक्षात घ्या. तर नेव्हिगेशन उपग्रह geosynchronous N V S zero two N V S zero two हा जो काही उपग्रह आहे विद्यार्थ्यांनो हा लॉन्च करण्यात आलेला आहे. लॉन्चिंग पॅड कोणता आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, launching pad G S L V F sixteen तुम्हाला महत्वाचं माहित असायला पाहिजे. जिओसिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल हे तुम्हाला सगळ्यांना माहित असायला पाहिजे. येस येस चला, आता मी अड्डा ट्वेंटी फोर सेव्हन मध्येच आहे महेश. आता तू जे बघतोय ते अड्डा ट्वेंटी फोर सेव्हनचं नाव करिअर ट्वेंटी फोर सेव्हन झालेलं आहे. आपण आहे त्याच कंपनीत आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि इस्रोचे त्यावेळेचे अध्यक्ष म्हणजे अजूनही पण तेच आहे, तर व्ही नारायणन, नीट लक्षात घ्या, अध्यक्ष आहे व्ही नारायणन.
ह्या ज्या काही बातम्या आहेत विद्यार्थ्यांनो या खूप महत्वाच्या आहेत. पाचशे उपग्रह आतापर्यंत इस्रोने जे काय आहे प्रॉपर पद्धतीने लॉन्च केलेले ते तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. आलं लक्षात? निसार मिशन संदर्भात सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं विद्यार्थ्यांनो, त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी. चला हे लिहून घेतलंय का? याच्या याच्या आधीच्या ज्या काही आहेत तीन बातम्या तर तुम्हाला सांगितल्याच आहे. महत्वाचे लष्करी सराव पण आपण संरक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्या संदर्भात आहे. ओके, चला जाऊया पुढे. आता हे तीन तीन न्यूज नीट लक्षात घ्या. ॲक्शियम फोर सुधांशु शुक्लांसोबत तीन नावं पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्याच्यानंतर तुमचं इस्रोची, त्याच्यानंतर तुमची इस्रोचं शंभर नंबरचं मिशन जे झालेलं आहे जानेवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. त्याच्यानंतर अजून काही मिशन जे आहे वरुण दोन हजार पंचवीस फ्रान्सशी संबंधित आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर उदार शक्ती भारत आणि मलेशियाशी संबंधित आहे. आलं लक्षात? तर कोणत्या देशां कोणत्या देशाला भारताने दोन याच्यासाठी हे दिलेलं आहे, जहाज समुद्र संरक्षणासाठी जहाज नेव्हिगेशनसाठी हे दिलेलं आहे, तर तो तो देश पण तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. Yes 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 P D F दिल्या जातील. आपलं काय नाव महेश. नॉमॅडिक एलिफंट भारत आणि मंगोलिया दोघांशी संबंधित जे आहे विद्यार्थ्यांनो त्या नावं नीट लक्षात ठेवत चला. आलं लक्षात? समजतंय का? आता निसार प्रक्षेपण जे आहे त्याच्या संदर्भात पण मी सांगणार आहे तुम्हाला. जॅमेक्स भारत जपान, मैत्री दोन हजार चोवीस भारत थायलंड, भारत आणि स्पेनचं इम्पॅक्स आणि होपेक्स सराव भारत आणि इजिप्तमध्ये झालेला आहे. नावं लिहित लिहित चला, महत्वाचं आहे. आणि एक सत महत्वाची आणखीन एक बातमी तुमच्यासोबत शेअर करतो विद्यार्थ्यांनो. निसार निसार जे प्रक्षेपण आहे आपलं इस्रोचं, आलं लक्षात? निसारचा लॉंग फॉर्म तुम्हाला विचारला जाऊ शकतो विद्यार्थ्यांनो. निसार किती जुलैला झालेलं आहे? माझ्या माहितीनुसार मी डायरेक्ट लिहून ठेवलेलं आहे तीस जुलै दोन हजार पंचवीसला, कारण की आपण दोन्ही पण डेटा आपण नीट उल्लेख करतोय, तर ते कशाच्या संदर्भात आहे ते पण तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे. निसार जर बघितलं विद्यार्थ्यांनो तर G S L V F sixteen रॉकेटद्वारे G S L V F sixteen रॉकेटद्वारे हे लॉन्च करण्यात आलेलं आहे किंवा लॉन्चिंग पॅडद्वारे आपण म्हणू शकतो त्याला. हे कशाच्या संदर्भात आहे त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला लिहून घ्यायचा विद्यार्थ्यांनो. नासा आणि इस्रो दोघांचा पण नीट लक्षात घ्या, मला कधी पण विचारलं जाऊ शकतं. नासा आणि इस्रो यांचा एक संयुक्त हा उपक्रम आहे synthetic aperture radar, synthetic aperture radar. आणि रडारचा लॉंग फॉर्म तर तुम्हाला माहितीच असायला पाहिजे, बरोबर? Radio detection Geo detection and ranging याच्या संदर्भात बरेचसे प्रश्न विचारले जातात, ती आपली तयारी निश्चित स्वरूपामध्ये असायला पाहिजे. तर हे तीस जुलै दोन हजार पंचवीसला श्रीहरिकोटा येथील सतीश धवन केंद्रावरून, श्रीहरिकोटा सतीश धवन सेंटरवरून काय करण्यात आलेले विद्यार्थ्यांना लॉन्च करण्यात आलेले आहे. तर या महत्त्वाच्या पाच बातम्या दोन हजार पंचवीसच्या पण सांगितलेल्या आहे. आणि त्याच्या शेवटी सगळ्यात महत्त्वाचं तर्कश भारत अमेरिकेमध्ये, म्हणजे आता ही चौथी लष्करी सराव आहे शक्ती भारत आणि फ्रान्समध्ये, आणि दस्तलिक भारत आणि उझबेकिस्तानमध्ये झालेलं आहे. तर निश्चितच येस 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 मी पीडीएफ पण पाठवत जाईल, आपल्या ग्रुपवरती पण जोडलेले राहा. माझा नंबर मी पुन्हा एकदा सांगतो, जेणेकरून तुम्हाला पीडीएफ आणि न्यूज संदर्भात तुम्हाला माहिती घेता येईल. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा आपला क्रमांक आहे विद्यार्थ्यांनो. माझं नाव आहे दीपक शिंदे. सो डेडिकेटेड तयारी करा आपल्यासोबत आणि व्यवस्थितपणे तयारीला एक योग्य दिशा द्या. आलं लक्षात? तर जोडलेले राहा. G S by Deepak sir हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून आपण माहिती घेत राहूया. तोपर्यंत टेक केअर. रात्री नऊ वाजता आपण परत जोडलं जातो विद्यार्थ्यांनो. नऊ वाजता आपण याची तयारी करतोय आणि साडेनऊ वाजता पण आपण जोडलं जातोय. तर त्या अनुषंगाने लवकरात लवकर जोडले जा आणि माहिती पदरी पाडून घ्या.